मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. Life Catalyst Private Limited या आमच्या कंपनीतर्फे आम्ही लघु आणि मध्यम उद्योजक, व्यापारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी असंख्य ट्रेनिंग प्रोग्राम्स घेत असतो, वर्कशॉप्स घेत असतो. त्याच्यामध्ये आलेले अनुभव आणि त्यातून ज्या इंटरॅक्शन्स होतात त्यातल्याच काही मी आपल्याशी शेअर करतो आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा व्हावा आणि त्याचा उपयोग आपल्या दैनंदिन आयुष्यात करता यावा. मित्रांनो, मागच्या वेळेस एक कंपल्सरी बायर्स डिसऑर्डर या विषयावर किंवा खरेदी करण्याचा जो कल वाढत चालला आहे किंवा आजकालचा जो ताणतणाव आणि रिलेशनशिपमधले जे इश्यूज आहेत त्यामधून पर्चेसिंगचा हे वाढत चाललेलं, कल वाढत चालला आहे आणि त्याचा फायदा कसा उचलला जातो याविषयी आपण बोललो होतो. आज आपण बोलूया थोडंसं ज्याला असं म्हणूया इम्पल्सिव्ह परचेस, की माणसं इम्पल्सिव्ह झाल्यावर परचेस कसं करतात किंवा इम्पल्सिव्ह भावना त्यांना पर्चेसिंगला कशी उद्युक्त करत असते. आपल्या अगदी पूर्वपार शास्त्रामध्ये जर आपण पाहिलं तर माणसांमध्ये दोन प्रकारचे वृत्ती दडलेले असतात, एक ॲनिमल आणि एक ह्युमन. तर आपल्याला ॲनिमल जो आहे, ज्याला असं म्हणूया आपल्यातला जो ॲनिमल आहे तो इम्पल्सिव्ह असतो, कारण ॲनिमल जे असतात they are impulsive. त्यांचे इम्पल्स त्यांना ॲक्शन्स घ्यायला लावतात. There is no thought process involved in that, किंवा ती थॉट प्रोसेस जी आहे ती ह्युमन बिईंगसारखी डेव्हलप नाही आहे, म्हणून त्यांचं जे काही ॲक्शन्स असतात ते इम्पल्सिव्ह असतात, त्याच्यामध्ये भावना नसतात किंवा त्यामध्ये फारशा इमोशन्स इन्व्हॉल्ड नसतात जेवढ्या ह्युमन लेवलला आहेत. आता या भावनेचा आणि इम्पल्सिव्ह परचेसचा काय संबंध? तर एक लक्षात घ्या, आजकाल आपल्याला जे सब्जेक्ट केलं गेलं आहे ते या इम्पल्सिव्ह भावनांना जास्तीत जास्त ज्यालाच म्हणून एक्सप्लॉइट कसं करता येईल हे पाहिलं गेलेलं आहे. विचार करा ना की आज बऱ्याचशा परचेसेस ज्या होतात ते इम्पल्सिव्ह होतात. आत्ता मनात आलं म्हणून परचेस करून टाकलं, आत्ता मनात आलं म्हणून एखादी गोष्ट करून टाकली, आणि त्यासाठी एक यंत्रणा कार्यरत आहे. हे तुम्हाला SMS येत राहतील, तुम्हाला तशा ॲडव्हर्टाईज दाखवल्या जातील जेणेकरून तुमचे इम्पल्स जागृत होतील. प्लॅनिंग नाही आहे, विचार नाही आहे, पण तुमचा इम्पल्स अचानक त्या दृष्टीने जागृत होतो आणि you say that अरे बरेच दिवस झाले आईस्क्रीम नाही खाल्लं, let's go for ice cream. बरेच दिवस झाले कपडे नाही घेतले, कपडे घेऊन टाकू, भले ते 8 दिवसापूर्वीच घेतलेले असतील. सतत हा जो ॲडव्हर्टाईज किंवा सतत हा जो मारा होतो आपल्यावर, तो आपल्यातले ते इम्पल्सिव्हनेस जागृत करण्याकरताच होत असतो. आणि तिथे जर कंट्रोल नसेल तर you keep on buying, ते कधीच सॅटिस्फॅक्शन लेवलला पोहोचू दिलं जात नाही.
त्यामुळे पर्टिक्युलरली तरुण मुलं मुली आज तुम्ही बघा, त्यांना सतत मॉल्समध्ये जाण्याचं ॲडिक्शन लागलेलं आहे. किंवा मॉल्समध्ये जाऊन कपडे ट्राय करायचे, वस्तू वेगवेगळ्या हाताळायच्या आणि त्यातल्या उगाच नाहक परचेस करायच्या. दुपारच्या वेळेस जर तुम्ही कुठल्याही मॉल्समध्ये जाल तर तुम्हाला लक्षात येईल की असे असंख्य इम्पल्सिव्ह बायर्स तिथे फिरत असतात, ज्यांना आपण का खरेदी करतोय, कशासाठी खरेदी करतोय, भले त्याचा काही अंदाजा नसतो. आणि तो त्यांचा दोष नाही आहे, कारण त्यांचा तो इम्पल्सिव्हनेस एक्सप्लॉइट केला जातो हे त्यांनाही कल्पना नसते. आपल्या मोबाईलवर एखादा SMS येतो आणि आपला तो इम्पल्सिव्हनेस जागृत होतो आणि आपण काहीतरी परचेस करतो, कारण त्याच्यावर लिहिलेलं असतं 50% डिस्काउंट, 60% डिस्काउंट. तो हा जो इम्पल्सिव्हनेस जागृत होत चाललेला आहे किंवा याचा आपल्यावर जो मारा केला जातो, याच्यावर मेडिटेशनसारखा उपाय नाही आहे मित्रांनो. कारण you must know how to control your feelings. हे जोपर्यंत होणार नाही, जोपर्यंत तुम्हाला याचे मेथड्स शोधून काढणार नाही, तोपर्यंत हा सगळीकडे परवेझिव्ह होत जाणार. अगदी आज रिलेशनशिपच्या सेशनमध्ये आम्ही ज्यावेळेस रिलेशनशिपचे काही इश्यूज पाहतो, तिथे पण हा इम्पल्सिव्हनेस असतो की आत्ता मला काहीतरी वाटतंय म्हणून हे झालंच पाहिजे, नाही झालं तर there is some problem, आणि मग त्याच्यावरून होणारे वादविवाद that leads to very म्हणजे सिरियस टर्न्स घेऊन जातात. तर आपण जसं जसं मॉडर्नायझेशन आणि अर्बनायझेशनकडे चाललेलो आहोत, तसं आपल्याला हा पण विचार करायला हवा की हा इम्पल्सिव्हनेस किती जागृत होत चाललेला आहे. त्यावर जो कंट्रोल आपल्या आध्यात्मिक किंवा स्पिरिच्युअलिटीने टाकलेला होता की तोच एकमेव मार्ग आहे, त्याच्यापासून पण आपण दूर झालेलो आहोत. त्यामुळे इम्पल्सिव्हनेस हा एक आजार आहे किंवा ही एक डिसऑर्डर आहे, इथून आपल्याला त्याला बघायला हवं. त्यासाठी आपल्याला स्पेसिफिक उपाय योजायला हवेत. त्यामध्ये मेडिटेशनसारखे आहे, स्पिरिच्युअलिटी आहे. त्यामुळे तुमचं स्टेबिलिटी जशी जशी येईल तसा तसा इम्पल्सिव्हनेस कमी होतो. मुलांनो, मित्रांनो, मुलांची जबाबदारी ही पालकांची आहे आणि जर घरातली स्पिरिच्युअलिटी तुम्ही कमी केली, घरामध्ये जर तुम्ही या प्रकारचं वातावरण निर्मिती कमी केली, तर मुलांचा इम्पल्सिव्हनेस वाढत जाणार आहे, हे लक्षात घ्या. कारण हे ज्ञान एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे नेलं जातं. आपली एक पिढीच किंवा दोन पिढ्याच यापासून दूर ठेवल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे एक गॅप निर्माण झालेला आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, थोडंसं स्पिरिच्युअलिटीकडे लक्ष द्या, थोडंसं आध्यात्मिक वातावरण निर्मिती ठेवा. आध्यात्मिक वातावरण आणि spirituality is not equivalent to going to some मंदिर और मी एखाद्या मंदिरात कधीतरी जाऊन येणं आणि त्याला आपण मी स्पिरिच्युअल आहे असं म्हणणं. No, no. त्याला कंटिन्युअस प्रॅक्टिस करणं घरामध्ये हे आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आज आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्याला लाईक करा, शेअर करा आणि मी जो आध्यात्मिक आणि स्पिरिच्युअलिटी घरामध्ये जास्तीत जास्त आणा हे म्हणलं, या विचाराला जर पटत असेल तर हा व्हिडिओ अनेकांना फॉरवर्ड करा. नमस्कार.